सोलापूर जिल्ह्यातील गळीत हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू असून महिनाभर उलटूनही अनेक साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला नव्हता. यावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कारखानदारांची बैठक घेऊन 30 नोव्हेंबरपर्यंत दर जाहीर करण्याची कठोर तंबी दिली होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या इशारानंतर अखेर जिल्ह्यातील सहा कारखान्यांनी ऊस दर जाहीर केले. मात्र उर्वरित कारखान्यांनी अजूनही भूमिका स्पष्ट न केल्यानं शेतकरी आणि शेतकरी संघटनांमध्ये नाराजी वाढली आहे. दर जाहीर न करणाऱ्या कारखानदारांविरोधात आंदोलनाचा इशारा विविध शेतकरी संघटनांनी दिला आहे. दर जाहीर करणारे कारखाने आणि त्यांचे प्रति क्विंटल दर याप्रमाणे: पांडुरंग सहकारी साखर कारखाना, श्रीपूर, 2855. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखाना, 2850. विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना, पिंपळनेर, 2850. सासवड माळी शुगर, माळीनगर, 2800. भैरवनाथ शुगर, आलेगाव माढा, 3001. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, वेणूनगर, पंढरपूर, 2875. जिल्ह्यातील 30 ते 35 साखर कारखाने गाळपासाठी सज्ज असताना अनेकांकडं मागील वर्षाची FRP अद्याप थकलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अपेक्षांचा आणि संघटनांच्या दबावाचा आता केंद्रबिंदू ठरला आहे. उर्वरित साखर कारखाने ते काय निर्णय जाहीर करतात याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे.